जय जिजाऊ, जय शिवराय. भिंगारमध्ये आमच्या बाराबाभळी मदरशाची जे जागा आहे त्या जागे स्वतःच्या जागेवर वॉल कंपाऊंड आणि दुकानचं काम चालू होतं. काही लोकांनी तेथे चुकीचं माहिती पसरून जमाव गोळा केला, बेकायदेशीर जमाव गोळा केला आणि तेथे गर्दी गोळा केली. थोडं वातावरण खराब झालं होतं तिथे. तर अक्षयदादा कर्डिले यांनी तिथे येऊन सामंजस्याची भूमिका घेऊन दोन्ही समाजाला शांततेचे आवाहन केले, दोन्ही समाज शांत केले आणि ते जे वातावरण तापलं होतं ते शांत केले. पण काही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून चुकीची माहिती प्रसारित करण्यात येऊ राहिली का लँड जिहाद किंवा मुस्लिमांना पळवून लावले. ते आमच्या जी जागा आहे 7/12 आमच्या नावावर आहे, ती जागा जी आहे ती आमची नकाशा आमचा आहे, तो संपूर्ण जागा आमची असताना तिथे गावकऱ्याचा आणि आमचा काहीच वाद नाही. जे शेजारी जे मंदिर वागसकरांचं मंदिर आहे त्या मंदिरच्या लोकांनी सुद्धा आम्ही समक्ष बसून तिथे ते म्हणले की जागा नाही आम्हाला जायला, रोड रस्ता नाही, त्यासाठी आम्ही आमच्या मशिदीची 12 फूट जागा जाण्या येण्यासाठी आम्ही स्वतःहून त्यांना सोडली. पण काही चुकीच्या लोकांनी तेथे माध्यमांमार्फत चुकीचं माहिती प्रसारित करून तेथे वातावरण खराब करायचं काम केलं आहे. तर आम्ही माननीय कलेक्टर साहेब, SP साहेब आणि भिंगार कॅम्पचे उपनिरीक्षक साहेब यांना निवेदन दिलं आहे का हे जे यूट्यूब चॅनल आहे यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी व त्यांना ते चॅनलवर बंदी आणण्यात यावी. कारण आता जे आहे इलेक्शन आल्यामुळं राजकारण जे आहे कोण राजकारण पेटवण्यासाठी आणि त्याचा फायदा उचलण्यासाठी कोणी काही घटना घडवू शकतात, त्यासाठी या संबंधित चॅनलवर कारवाई झाली पाहिजे. कारण आमच्या त्या गाववाल्यात आणि आमच्यात काही वादच नाही. हा वाद बाहेरचे लोक तिथं येऊन गर्दी केली आणि ते वातावरण खराब केले. फक्त मी आपल्या माध्यमातून एकच सांगतो का चुकीची माहिती प्रसारित करू नका. संबंधित जागा ही आमच्या स्वतःच्या मालकीची आहे. पूर्ण जागा जी आहे एक ही जी 850 वर्षापूर्वीची जागा तेव्हापासून आतापर्यंत आमच्या ताब्यात आहे. 1 इंच जागा सुद्धा तिथं कुठे तिकडे तिकडे गेलेली नाही. उलट तिथं जे संरक्षण आहे हे शेजारी आमचे राहणारे वागसकर, खोमणे हे लोक संबंधित जागेचं संरक्षण करतात. संबंधित आमची जी तिथे मशीद आहे त्याचं संरक्षण करतात, मदरसेचं करतात. आपला जो बाराबाभळीचा जो मदरसा आहे तो हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. तेथे जरांगे पाटील आले होते, ते सुद्धा इथे थांबले होते. त्याच्यामुळं येथे कोणीही जातीवाद करू नये, कारण हे जे आहे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. आमचा जो मदरसा आहे तो हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. त्याच्यामुळं काही लोक तिथं जातीवाद आणि वातावरण खराब करून जातीवाद घडवण्याचा प्रयत्न करत आहात. तर तेथील बाराबाभळीतील जनता ही सुज्ञ आहेत आणि तेथील मराठा समाज हा कायम आमच्या सोबत असतो आणि आता पण आहे. ते लोक आमच्या बरोबर आहेत. ते स्वतः म्हणले का तुम्हाला ज्यावेळेस गरज लागेल त्यावेळेस आम्ही तिथे येऊन निवेदन देऊ. तरी संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही SP office येथे निवेदन देणार आहोत.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.